भुसावळ येथे पाच मोटरसायकलीसह एक आरोपी बाजारपेठ पोलिसांच्या ताब्यात. भुसावळ येथील बाजारपेठ पोलीस स्टेशन हद्दीत भरत शालिग्राम बोंडे यांची मोटरसायकल चार मे रोजी घरासमोरून चोरीस गेली होती. याबाबत बाजारपेठ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. या अनुषंगाने पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, भुसावळचे उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गजानन पडघन, पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव, पोहेको विजय नेरकर, यासिन पिंजारी, महेश चौधरी, पोलीस नायक सोपान पाटील, राहुल वानखेडे, सचिन चौधरी, जावेद शहा यांचे पथक नेमण्यात आले होते. या पथकाने एका आरोपीस अटक केली असून त्याच्याकडून चोरीच्या पाच मोटरसायकली हस्तगत केल्या आहे. या पथकाने आरोपी किरण उर्फ करण शालिग्राम पाटील वय पंचवीस, राहणार गजानन महाराज मंदिराजवळ मुक्ताईनगर यास पाच मे रोजी ताब्यात घेतले आहे. Varangaon live, Suresh Mhatle.